त्यानं खूप आनंदानं आईला फोन केला, पण ती थरथर कापत होती. फोन उचलायला नको असं तिला वाटलं, कारण की तो आता काय सांगणार असेल काय माहीत. मानसी सोडून गेली तर नसेल ना आम्हाला, हेच तर तो बोलणार नाही ना. कारण फक्त दोन ते तीन दिवसच ती सोबती होती. अजून तिला कोणीही हृदय डोनेट करणारा मिळाला नव्हता. हृदय डोनेट करणं ही साधीसुधी गोष्ट नव्हती. आपलं प्राण एखाद्याला देणं आणि समोरच्याच्या निर्जीव शरीरात प्राण सोडणं आणि आपलं प्राण सोडून देणं असा अर्थ होतो त्याचा. आणि मानसीला अजूनही असा हृदयदाता मिळत नव्हता. कधीही काहीही होईल असं डॉक्टरांनी सांगितलं होतं आणि ही दुःखद बातमी मी माझ्या कानानं ऐकू शकत नाही असं म्हणतच राजलक्ष्मी रडत होती. एकदा ती सागरकडं पाहायची, एकदा फोनकडं पाहायची आणि विकास म्हणाला, राजलक्ष्मी अगं फोन घे. ती म्हणाली, नाही मी नाही घेणार, मला भीती वाटते. मग विकासने फोन घेतला आणि अमर डोळ्यात अश्रू आणून म्हणाला, बाबा आई कुठं आहे? विकास म्हणाला, आहे इथेच आहे. का रे बाळा? आणि त्यानं घाबरत घाबरत विचारलं, मानसी कशी आहे? अमर म्हणाला, बाबा देवानं आपली प्रार्थना ऐकली, मानसीला हार्ट मिळाला आहे, तिची सर्जरी चालू आहे. आणि हे ऐकून विकास खूप उत्साहात हसला. किती दिवसांनी तो हसत होता. हे पाहून ती म्हणाली, अहो काय झालं, तुम्ही हसताय का, मला पण सांगा ना. अमर म्हणाला, बाबा आता काळजी करू नका, आईला सांगा की आता धीर सोडायचा नाही, आपली मनू आता कुठेही जाणार नाही, तिला काहीही होणार नाही, फक्त ही सर्जरी सफल झाली की झालं. आणि हे ऐकून विकास म्हणाला, अमर होणार, तिची सर्जरीसुद्धा सक्सेस होणार, आपलं प्रेम तिला तुझ्यापासून कुठेच जाऊ देणार नाही. आपल्या प्रेमामुळे सागर आपल्यात परत आला, तशीच मानसीसुद्धा आपल्यात परत येणार असं म्हणून त्यानं फोन ठेवला. राजलक्ष्मीला त्यानं ही आनंदाची बातमी सांगितली आणि तिनं अतिशय आनंदानं देवापुढं साखर ठेवली. हा कसला चमत्कार म्हणायचं? हो, चमत्कारच होता तो. अगदी शेवटच्या क्षणी तिच्या शरीरात सगळ्या आशा संपल्या असताना देवाने प्राण फुंकले होते असं वाटलं होतं. मग हा चमत्कारच होता. आतापर्यंत खूप प्रयत्न केले होते अमरने, खूप नवस बोलून झाले होते, सगळ्या देवांच्या पाया पडून झालं होतं, तरीही कुठूनच आनंदाची बातमी कळत नव्हती. आणि ही अचानक गुड न्यूज कळली.
आणि राजलक्ष्मीनं सगळ्या देवांचे आभार मानले आणि नवससुद्धा केला कुलदेवतेला की अमर मानसीच्या हातून पूजा करीन, तुझी ओटी भरीन. पण ही मोठ्या मनाची हृदयदाता आहे तरी कोण? काय माहीत नव्हतं, पण देव त्याच्या कुटुंबाला खूप आनंदात ठेवो असं राजलक्ष्मी म्हणाली. कारण त्या व्यक्तीमुळे आज आमचं कुटुंब पुन्हा हसरं खेळतं झालं आहे. तिनं खूप प्रेमाने सागरला कुळवाळलं कुरवाळलं आणि त्याची पप्पी घेतली. मग अमर इकडे कधी एकदा ऑपरेशन संपेल याची वाट पाहत होता आणि एकदाचं ऑपरेशन झालं. डॉक्टर बाहेर आले. अमर वाटच पाहत होता. ते जसे बाहेर आले तसा तो त्यांच्याजवळ पळत गेला आणि म्हणाला, डॉक्टर काय झालं? ती बरी होईल ना? आणि डॉक्टर आनंदानं म्हणाले, Mister Amar, operation is successful, now she is fine. आता त्यांच्या जीवाला कोणताही धोका नाही, पण शुद्धीवर यायला वेळ लागेल कारण ऑपरेशन खूप मोठं आहे. अमर म्हणाला, डॉक्टर मी तिला भेटू शकतो का? डॉक्टर म्हणाले, नाही, आत्ताच नाही, पण तुम्ही त्यांना इथूनच पाहू शकता. असं म्हणत त्यांनी त्याच्या खांद्यावर हसून थाप टाकली आणि डॉक्टर निघून गेले. अमरचा आनंद गगनात मावत नव्हता. त्यानं तिला बाहेरूनच पाहिली. तिच्या शरीराला झाकलेलं होतं आणि तोंडाला मास्क लावलेला होता. डोक्याला सुद्धा कापड गुंडाळलं होतं. तो तिथूनच अश्रू भरलेल्या डोळ्यांनी तिला बघत होता. मग त्याच्या फोनच्या आवाजाने तो भानावर आला. आई असणार फोनवर असं त्याला वाटलं, तर तीच होती. त्यानं फोन घेतला आणि सर्जरी यशस्वी झाली ते तिला सांगितलं आणि तिनं पुन्हा एकदा सगळ्या देवांचे आभार मानले, कारण आता देवाचे आभार मानल तेवढं कमीच होतं. अमर, मानसी कशी आहे? तिनं विचारलं. आई, ती अजून शुद्धीवर आली नाही. शुद्धीवर आली की मी कळवतो तुला, असं तो म्हणाला. मग राजलक्ष्मी म्हणाली, अमर, तिला हृदय कोणी दिलं हे कळलं का? आणि अमरच्या डोक्यात आलं की अरे हो, हे तर मी विचारायचं विसरलोच. मानसीला हृदय मिळालं या आनंदामध्ये तो हे विसरूनच गेला होता. तो म्हणाला, नाही आई, अजून मला नाही कळलं, पण मी डॉक्टरांना विचारतो आणि त्या व्यक्तीच्या कुटुंबाला सुद्धा भेटतो आणि त्यांचे आभार मानतो, असं म्हणून तो डॉक्टरांकडे गेला. आता अमर फार रिलॅक्स वाटत होता. त्याचा इतके दिवस चिंताग्रस्त असलेला चेहरा डॉक्टर पाहत होते. Doctor, thank you very much, Amar म्हणाला. मिस्टर अमर, अहो हे तर आमचं काम आहे. आम्ही देव नाही की चमत्कार करू शकतो काही, पण काहीही म्हणा, आम्ही डॉक्टरसुद्धा विज्ञानवादी असूनही कधी कधी अशा चमत्कारावर विश्वास ठेवत असतो. अमर म्हणाला, हो डॉक्टर, अहो शेवटच्या क्षणी असं मिळणं हा एक चमत्कारच आहे. मी तर सगळ्या आशाच सोडून दिल्या होत्या. डॉक्टर म्हणाले, I know. अशा वेळी सर्वात जास्त परीक्षा असते ती रुग्णाच्या नातेवाईकांची. पण तुमचं प्रेम खूप जास्त आहे तुमच्या मिसेसवर, हे मी पाहिलं आहे. तुम्हीही खूप प्रयत्न केले आणि आम्हीही, पण तरीही हार्ट नाही मिळालं. पण चमत्कार व्हावा असं हे हार्ट मिळालं.
आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे ते हार्ट तुमच्या मिसेसच्या शरीरात लगेच मॅच झालं. आतापर्यंत अशा खूप केस पाहिल्या, पण ही केस थोडी वेगळी वाटली म्हणून बोललो, बाकी काही नाही. अमर म्हणाला, डॉक्टर मला तेच विचारायचं आहे की कोण आहे ती व्यक्ती जिनं तिचं हार्ट दिलं? मला तिचं नाव कळेल का? त्याची फॅमिलीविषयी काही सांगाल का? तुम्ही काही सांगू शकता का त्याविषयी? आणि ती व्यक्ती तर नसेलच या जगात, पण मला तिच्या फॅमिलीचे खूप आभार मानायचे आहेत. आणि डॉक्टर म्हणाले, येस ऑफकोर्स, पण त्यांची मला काहीच माहिती नाही, कारण नुकत्याच त्यांचा एका ॲक्सिडेंट झाला होता आणि त्यांचं नाव वगैरे मला काही नाही कळलं, पण ती एक लेडीज होती इतकंच कळलं. आणि यापेक्षा आणखी जास्त माहिती तुम्हाला हवी असेल तर तुम्ही ज्या हॉस्पिटलमधून आपल्याला फोन आला होता तिथं तुम्ही विचारू शकता. तिथले इन्चार्ज आहेत डॉक्टर भोसले. तुम्हाला जर गरज असेल तर तुम्ही विचारू शकता त्यांना. असं म्हणत डॉक्टर निघून गेले आणि अमर पुन्हा मानसीच्या रूमबाहेर येऊन बसला, ती कधी शुद्धीवर येईल याची वाट बघत. आणि इतक्यात राजलक्ष्मी आणि विकास तिथे आले. तो म्हणाला, आई अगं तुम्ही का आलात? सागर कुठे आहे? ती म्हणाली, अरे मानसीला बघायची खूप इच्छा झाली होती म्हणून आले, आणि सागर झोपला आहे, नोकराणी आहे तिथं. मग तिनं तिथूनच मानसीला पाहिलं. ती शांत पडली होती, निपचित. तिला तसं पाहून आई हुंदका देऊन रडू लागली. अमर म्हणाला, आई आता का रडतेस? आता हसायचं फक्त, ती येईल शुद्धीवर काही तासात. ती म्हणाली, अमर आता तू घरी जातोस का बाळा? तुझा चेहरा बघ ना, रडून रडून किती खराब झाला आहे, दाढी वाढलेली आहे, किती दिवस झालं तू झोपला नाही व्यवस्थित. तू घरी जा, फ्रेश होऊन आराम कर, मी किंवा बाबा इथे थांबतो. तो म्हणाला, नाही आई, आता तर मी अजिबात घरी जाणार नाही, तिला माझ्या मनोला घरी घेऊनच जाणार. आई म्हणाली, अरे ती शुद्धीवर आली तर आणि तुला असं या अवतारात पाहिलं तर कसं वाटेल तिला? म्हणून म्हणते जा घरी. आणि किती दिवस झालं तुझी नि सागरची भेटच नाही झाली. आई जवळ नाही पण निदान त्याचे बाबा तरी त्याच्याजवळ असावेत ना. तो म्हणाला, आई मला यावेळी कोणीच दिसत नाही, फक्त मानसी दिसते बास. आणि सागरचं म्हणत असशील तर मी हे सगळं त्याच्यासाठीच करतोय असं समज. मी त्याची आई त्याच्यासाठी पुन्हा घरी घेऊनच जाणार. आणि गाल फुगवून तिच्याकडे बघत म्हणाला, वाटू दे तिला काय वाटायचं ते. इथं ती मला सोडून जात होती तेव्हा मला काय वाटलं असेल याचा विचार केला का तिनं? मी पण नाही विचार करणार तिचा. हे ऐकून आई हसली. खूप दिवसांनी तीही हसली होती. अमरने तिला खूप प्रेमानं मिठी मारली. मग नोकराणीचा फोन आला. सागर रडत होता.
आई त्याला पुन्हा म्हणाली, अमर अरे तू जा ना घरी. आई मी जाणार नाही, मानसीला शुद्ध आल्यावर बघू. मग राजलक्ष्मी घरी गेली. अमरचं मानसीवरचं प्रेम पाहून तिला क्षणभर असं वाटलं की मानसीला जर काही झालं असतं तर अमरची काय अवस्था झाली असती. तो हा धक्का पचवू शकला नसता. आणि अमर मानसीकडे त्या काचेतून पाहत म्हणाला, मन्या I love you. अशी कशी जाशील तू मला सोडून? आयुष्यभर तू मला साथ देशील असं वचन दिलं होतंस तू मला, आणि तुझं वचन तू अर्ध्यातच सोडून चाललीस. पण तुला माहीत आहे ना मी किती हट्टी आहे. मी माझं वचन मोडत नाही आणि दुसऱ्यांनाही मोडू देत नाही. आणि तुला मला सोडून जाण्याचा काहीच अधिकार नाही, कळलं? असं म्हणतच पुन्हा त्यानं त्याचे डोळे मिटले आणि त्याचे डोळे भरून आले. आणि आता दुसऱ्या दिवशी मानसी हळूहळू शुद्धीवर आली. तिने डोळे उघडले आणि मी कुठे आहे अशा भावनेनं ती रूमकडे बघत होती. नर्सने डॉक्टरला ही बातमी सांगितली. अमरलाही फार आनंद झाला मानसीला शुद्ध आली हे पाहून. डॉक्टरांनी तिला चेक केलं आणि म्हणाले, आता त्या पूर्ण आउट ऑफ डेंजर आहेत, घाबरायचं कारण नाही, पण आणखीन काही दिवस अंडर ऑब्झर्वेशन इथंच ठेवावं लागेल, त्यामुळे पेशंटला डिस्चार्ज घेण्याची घाई करू नका. आणि अमर म्हणाला, नाही डॉक्टर, आता तुमच्या सल्ल्याशिवाय काहीच नाही करणार. डॉक्टर, मी तिला भेटू शकतो का? डॉक्टर म्हणाले, हो, तुम्ही त्यांना भेटू शकता. आणि अमर तिच्याजवळ गेला. ती तशीच डोळे मिटून झोपली होती. अमरने तिचा हात हातात घेतला आणि म्हणाला, मनू. तसं त्याच्या स्पर्शाने तिने डोळे उघडले आणि त्याच्याकडे पाहिलं आणि तिच्या डोळ्यात अमरला वेगळंच काहीतरी जाणवलं आणि तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. त्यानं तिचे डोळे पुसले आणि म्हणाला, मनू आता रडायचं नाही, कळलं? आता तू पूर्ण बरी झाली आहेस. आता मानसीला खूप काही बोलायचं होतं, पण भुलीची बधिरता अजून होती तिच्या अंगात. तिची जीभ जड झाली होती. तो तिला म्हणाला, मनू काहीच बोलू नकोस, फक्त आराम कर. मग डॉक्टरांनी त्याला पुन्हा बाहेर जायला सांगितलं. अमरनं राजलक्ष्मीला सांगितलं की मानसी शुद्धीवर आली आहे. विकास आणि राजलक्ष्मीसुद्धा मानसीला येऊन भेटून गेले. आता मानसीला बोलता येत होतं. अमरचा अवतार पाहून ती त्याला म्हणाली, अहो काय हे, काय अवस्था करून घेतली तुम्ही तुमची. मला तुम्हाला असं पाहवत नाही. आधीसारखे हँडसम का नाही दिसत तुम्ही? तो तिचा हात हातात घेऊन किस करत म्हणाला, तुला मला असं पाहू वाटत नाही ना, मग चल लवकर घरी, मग मी पूर्वीसारखा हँडसम दिसेल. मानसी थोडंसं हसून म्हणाली, नको ना अमर, प्लीज तुम्ही व्यवस्थित होऊन या बरं, मला तुमची भीती वाटते ती दाढी पाहून. तिच्या त्या छोट्याशा विनोदाने अमर हसला.
आणि म्हणाला, अरे बाप रे, आमच्या मणिमाऊला भीती वाटते का दाढीवाल्या बाबाची? तुला पळवून नेईन हं मी. आणि आता मानसीला त्याचं खूप हसू आलं आणि हसता हसता तिची सलाईन उडली गेली. तिला थोडी वेदना झाली आणि अमर म्हणाला, सॉरी सॉरी, माफ कर, आता नाही हसवणार तुला, घे खा बरं. मानसी म्हणाली, मी नाही खाणार. का गं म्हण्या, किती हट्ट करतेस? ती म्हणाली, आधी मला प्रॉमिस करा की तुम्ही आत्ता जाऊन तुमचा अवतार ठीक करून याल, तुम्ही मला माझा नवरा वाटत नाही. अमर म्हणाला, ओके, आता खा. ती म्हणाली, तसं नाही, प्रॉमिस म्हणा, तुम्ही तुमचं प्रॉमिस कधी तोडत नाही मला माहीत आहे. आणि त्यानं तिला प्रॉमिस केलं. मग आता पाळलं तर पाहिजेच म्हणून तिला औषध देऊन झोपवली. नर्सला सांगून चटकन बाहेर गेला. गाडी काढली, घरी गेला आणि भराभर त्यानं त्याचं आवरायला घेतलं. राजलक्ष्मी म्हणाली, अमर, अरे काय इतकी घाई आहे, जरा शांत हळू. आणि मानसी कशी आहे? आणि तो पळत पळतच म्हणाला, आई मानसी ठीक आहे. आणि तुझ्या सुनेला दाढीमुळे मी धरी बाबा वाटलो आणि म्हणून स्वच्छ व्हायला आलोय. आणि राजलक्ष्मीसुद्धा खूप मोठ्यानं हसली आणि म्हणाली, मी सांगत होते ना तुला, नादान आहे रे ती, मासूम आहे. आणि आई आत्ता आलोय ना तिच्यासाठी, मग मला आवरू दे, ती उठायच्या आत मला तिथं जायचं आहे. आणि अमरला असं हसतं खेळतं पाहून राजलक्ष्मी सुखावली. मग अमर पूर्वीसारखाच तयार होऊन तिच्यासमोर गेला, तिच्या आवडीचा शर्ट घालून. आणि ती म्हणाली, हे काय, तुम्ही हा शर्ट का घातला? तो म्हणाला, अगं तुला आवडायचा ना म्हणून घातला, बदलू का? पण पुन्हा घरी जावं लागेल. ती म्हणाली, राहू द्या, पण खूप सुंदर दिसताय. आता काही दिवस मानसी हॉस्पिटलमध्येच राहिली. अमर तिची खूप काळजी घेत होता. ती प्रत्येक वेळी त्याच्याकडे डोळे भरून पाहायची. तो तिच्या वतीने देवाला नमस्कार करून रोज कपाळाला कपाळ लावूनच कुंकू लावायचा. नर्ससुद्धा त्यांचं रोजचं रुटीन पाहायची आणि अमर नसताना मानसीला म्हणायची, खूप वाईट अवस्था झाली होती ग तुझ्या नवऱ्याची, तुला वेळेवर हृदय नसतं मिळालं तर त्याचं काय झालं असतं काय माहीत. आणि मानसीच्याही डोळ्यात डोक्यात प्रश्न आला की मला हृदय नक्की कोणाचं मिळालं. आता त्या दोघांचं प्रेम बघून त्या वॉर्डमधल्या सगळ्यांना त्यांचा हेवा वाटत होता. आणि अमरला तर आता असं वाटत होतं की मानसी त्याच्यावर डबल प्रेम करायला लागलेली आहे. ते प्रेम तिच्या डोळ्यात दिसायचं. आणि एक मध्यम वयाची बाई तिच्या नवऱ्याला म्हणाली, बघा नवरा असावा तर असा, किती प्रेम करतो तो तिच्यावर, आणि तुम्ही.